नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 27 व 28 नोव्हेंबरला राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता आणि या अवकाळी पावसामुळे अतोनात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते 32 जिल्हे कोणते आहेत व त्या 32 जिल्ह्यातील आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी रक्कम वितरित होणार व याचबरोबर हेक्टरी किती रुपये होणार, याचबरोबर कधी वितरित होणार, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. 32 जिल्ह्यात नुकसान आणि 26 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत व 2000 कोटींचे प्रस्ताव शासनाकडे पोहोचलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, 2000 कोटी रुपयाची नुकसान भरपाई सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. आणि मित्रांनो, आता ही रक्कम आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये मित्रांनो, पहिला जिल्हा अकोला, त्याचबरोबर अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर व हिंगोली या 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई येणार आहे. याचबरोबर शेतकऱ्यांसाठी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मोठी घोषणा करण्यात आलेली आहे आणि ती घोषणामध्ये या 32 जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई मिळणार आहे. यापैकी जवळपास 26 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि यापैकी परभणी, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया या 6 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण व्हायचे राहिलेले आहेत. पंचनामे झालेले नाहीत, कारण की लवकरात लवकर या 6 जिल्ह्यांचे पूर्ण पंचनामे करून एकत्रित 32 जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई देण्यात येईल. व मित्रांनो, या सर्व 32 जिल्ह्यांचा विचार केला तर 32 जिल्ह्यातील 9000 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि या शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 2000 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधीची आवश्यकता आहे आणि ते सरकार निधी देईल सुद्धा, अशी सुद्धा ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या सर्व जे काही रक्कम आहे त्याचं एकत्रितपणे मदत जाहीर होईल व एकत्रितपणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर मदत वितरित होणार अशी सुद्धा माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता सर्व हे जे काही 32 जिल्हे आहेत त्या 32 जिल्ह्यापैकी 6 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाल्याच्या नंतर सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड होतील आणि सर्व याद्या पोर्टलवर अपलोड झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना KYC करण्याकरिता सांगलं जाईल, आधार प्रमाणीकरण करण्याकरिता सांगलं जाईल आणि हे झाल्यानंतर DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण केलं जाईल. तर मित्रांनो, हे रक्कम आता ही जे काही रक्कम आहे, जे काही 27 व 28 नोव्हेंबरला अवकाळी पावसाने थैमान घातलं होतं, याची नुकसान भरपाई आता हेक्टरी किती रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाहणार आहोत आपण. तर मित्रांनो, 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सरकारच्या माध्यमातून याच्या अगोदर 2 हेक्टरची मर्यादा होती, परंतु ती मर्यादा राज्य सरकारच्या माध्यमातून वाढून 2 हेक्टरपेक्षा 3 हेक्टरची मर्यादा केली आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जिरायत पिकासाठी 13,600 रुपये मदत निश्चित केलेली आहे. बागायत पिकासाठी 27,000 रुपये व बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर मदत राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारची मदत या 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यातली संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर 32 जिल्ह्यामध्ये नुकसान, 26 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण, 2000 कोटींचे प्रस्ताव राज्य सरकारला पोहोचलेले आहेत. राज्यात 27 व 28 नोव्हेंबर रोजी सर्वत्र अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये थैमान घातलेले होते आणि त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा करण्याची कार्यवाही 18 डिसेंबर 2023 पासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे कालपासून ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि ही प्रक्रिया फक्त प्रातिनिधिक स्वरूपात काही शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहेत आणि डीबीटीच्या द्वारे पेमेंट जमा करण्यात येईल, इथून पुढचे सुद्धा येईल आणि हे सुद्धा पेमेंट डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्राथमिक स्वरूपात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून प्रातिनिधिक स्वरूपात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण केलेलं आहे किंवा शेतकऱ्यांना चेकद्वारे पैसे देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांचे नाव मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये गोविंद गोपाळ डांगरे या शेतकऱ्यांना 21,600 रुपये देण्यात आलेले आहेत. दुसरा शेतकरी आहे सदाशिव आकारे या शेतकऱ्यांना 18,900 रुपये. तिसरे शेतकरी सूर्यभान डांगरे या शेतकऱ्यांना 18,900 रुपये. श्रीकांत किरपान या शेतकऱ्यांना 21,600, अंकित चामर या शेतकऱ्याला 6,800 रुपये. याचबरोबर धमोप्पा तेलंगराव या शेतकऱ्यांना 20,500 रुपये. याचबरोबर श्रीनिवास देवनिनी या शेतकऱ्यांना 37,800 रुपये. नथू चकोले या शेतकऱ्याला 21,600 रुपये. याचबरोबर कवडू नाकोले या शेतकऱ्याला 81,000 रुपये व शेवटचे शेतकरी प्रभाकर नागपूर या शेतकऱ्यांना 81,000 रुपये. अशा मिळून 10 शेतकऱ्यांना ही जे काही प्राथमिक स्वरूपाचा जे काही वाटप आहे शेतकऱ्याला डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे प्रातिनिधिक स्वरूपाचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, ही स्वतः माहिती हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून विधान भवनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. विविध याच्या अगोदर 4-5 दिवसाचा हिवाळी अधिवेशनाचा विचार केला तर विविध आमदार असतील किंवा विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून नुकसान भरपाई संदर्भात चर्चा करण्यात येते आणि याला उत्तर म्हणून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. आणि ही जे काही 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान आहे ते जवळपास 6 जिल्ह्यांचं जे काही पंचनामे पूर्ण व्हायचे राहिलेले आहेत ते म्हणजे परभणी, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती व गोंदिया या 6 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यावर लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही मदत वितरित होईल अशी सुद्धा ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, हे सर्व जिल्ह्यांचा विचार केला तर हेक्टरी जास्तीत जास्त 36,000 रुपये मदत मिळणार असे सुद्धा माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, याच्या अगोदरही सुद्धा गारपिटी झालेली होती, याच्या अगोदरही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या सर्व शेतकऱ्यांना एकत्रितपणे मदत देण्यात येईल अशी सुद्धा माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याच्या पुढे बोलत असताना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पीक विमा संदर्भात सुद्धा त्यांना विरोधकांनी जे काही प्रश्न केलेले होते त्यांना सुद्धा उत्तर देण्यात आलेले आहे. आणि ते उत्तर म्हणजे जे काय आतापर्यंत जवळपास 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे खरीप हंगामाचा, त्यापैकी जवळपास 50 ते 55 लाख शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेला आहे आणि जवळपास 2105 कोटी रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी जवळपास 1205 कोटीपेक्षा जास्तचा निधी खरीप हंगाम 2023च्या पीक विमा करिता 25% अग्रिम म्हणून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आता हे संपूर्ण या 32 जिल्ह्यांचा जर विचार केला तर अकोला असेल, अमरावती असेल, अहमदनगर असेल, याचबरोबर धाराशिव असेल, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, याचबरोबर जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, हिंगोली, सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर व सातारा या सर्व 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात अवकाळी पावसाने नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून दिलासा देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि याच्या संदर्भात तुमचे जर काही प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आता सध्या जे काही आहे संपूर्ण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या याद्या आता हे संपूर्ण पंचनामे झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड होतील आणि पोर्टलवर अपलोड झाल्यानंतर शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरिता सांगितलं जाईल आणि शेतकऱ्यांची केवायसी झाल्याबरोबर शेतकऱ्यांना डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केली जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि ही महत्त्वाची अशी माहिती प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.